पांढर निश्चितपणे निर्णय करू, हाही विषय.
सुधीर भाऊ, माझे ज्येष्ठ मित्र आदरणीय अण्णासाहेब, वणीचे आमदार संजीव रेड्डी, आर्णीचे डॉक्टर संदीप ध्रुवे, आमदार ॲडव्होकेट निलय नाईक, आमदार श्री इंद्रनील नाईक, भाजपचे जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे, महादेवराव सुपारे, राष्ट्रवादीचे प्रमुख वसंतराव घुईखेडकर, आदरणीय ॲडव्होकेट राजेंद्र महाडोळे, तालुक्याचे अध्यक्ष आनंद वैद्य, घाटंजीचे सुरेश डहाके, आर्णीचे किशन राठोड, लोकसभा विस्तारक रवी बेलुरकर, शहराचे अध्यक्ष किशोर देशट्टीवार, शिवसेनेचे डॉक्टर विष्णू उकांडे, विनोद मोहितकर, सर्व सन्माननीय पदाधिकारीगण आणि उपस्थित सर्व बांधवांना आणि बहिणींना, मागच्या वेळी मी आलो होतो त्यावेळी अण्णासाहेबांनी आणि आपण सगळ्यांनी केळापूरला अनेक लोकांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ठिकाणी उड्डाणपूल बांधवण्याची मागणी केली होती. थोडा उशीर झाला आहे, पण आज मी हा पूल मंजूर करून आलेलो आहो आणि पुढल्या बँक गॅरंटी त्यांनी दिली कॉन्ट्रॅक्टरनी की लगेच या कामाला सुरुवात होईल, आपल्याला याचा विश्वास देतो. आपल्या भागामध्ये विकास झाला पाहिजे अशी सगळ्यांचीच भावना आहे, परंतु विकास कसा करायचा आणि काय करायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आज परिस्थिती अशी आहे की कापूस स्वस्त आहे, कापड महाग आहे, गहू स्वस्त आहे, ब्रेड बिस्किट महाग आहे, संत्रा स्वस्त आहे, ज्यूस महाग आहे, सोयाबीन स्वस्त आहे, तेल महाग आहे. आपल्या शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी हे नेहमी सांगायचे की आपण एका ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहोत. सोयाबीनचा भाव जगामध्ये अर्जेंटिना ठरवतं, पाम ऑइलचा भाव मलेशिया ठरवतं, मक्याचा भाव अमेरिका ठरवतं आणि साखरेचा भाव ब्राझील ठरवतं. त्यामुळे आपल्या याच्यामध्ये सगळ्यात मोठा सिद्धांत असा आहे की डिमांड अँड सप्लाय. आज आपल्या देशामध्ये कापसाचे जे उत्पन्न आहे त्यातला बराचसा कापूस आपण बांगलादेशला देतो, पण आपल्या विदर्भातल्या कापसाचं कापूस, सूत आणि कपडा हा बांगलादेशमध्ये जातो. आपल्या जाममध्ये जी मोहताजींची मिल आहे त्याचे 500 कंटेनर ग्रे क्लॉथ बांगलादेशला जातं दरवर्षी. सूत जातं, जिनिंग प्रेस केलेला कापूस जातो, पण हा सगळा पहिल्यांदी मुंबईला JNPTला जातो, मग जहाजात टाकल्यानंतर कोलंबोला जातो आणि कोलंबोवरून चितगावला जातो. त्यामुळे आपली जी लॉजिस्टिक कॉस्ट आहे ती 1.5 लाख रुपये पर कंटेनर आहे. आणि म्हणून विदर्भातल्या कापसाला जास्त भाव मिळाला पाहिजे या कारणाकरता आपण मुंबईचा समुद्र नागपूरजवळ आणला.
समुद्र आणला याचा अर्थ असा की वर्धा जिल्ह्यातल्या सिंदीला आपण ड्राय पोर्ट, सॅटेलाइट पोर्ट आणलं. आता सगळ्या ऑफिसेस तिथे आहे, तिथून जगात कुठेही एक्सपोर्ट करता येईल आणि इम्पोर्ट करता येईल. आपल्याला माहिती असेल, आपल्या काँग्रेसचे मंत्री होते NKP Salve साहेब, त्यांचे भाचे होते, ते कॉन्कर्ड कंपनीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर, त्यांना मी बरोबर घेतलं. आणि आता आपण एक सर्व्हिस सुरू केली आहे की वर्धा ते हल्दिया, कलकत्ता रेल्वेने आपला कंटेनर जाईल आणि तिथून मग नदीच्या मार्गाने आपण चितगावला जाऊ. 1.5 लाख.